शहरात हद्दवाढ भागातील तत्कालीन ग्रामपंचायतीकडील कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याण्णव पासूनचे संपूर्ण वेतन आणि अनुषंगिक आर्थिक फायदे देण्याप्रकरणीचा यापूर्वी उच्च न्यायालयाने दिलेला आदेश सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला आहे. त्याचबरोबर या प्रकरणी महापालिका आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी सादर केलेली कागदपत्रे विचारात घेऊन संपूर्ण गुणतत्वावर तात्काळ निर्णय देण्यात यावा, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाला दिले आहेत. सोलापूर महानगरपालिका हद्दवाढमध्ये पाच मे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अकरा ग्रामपंचायतींचा समावेश करण्यात आला. सदर अकरा ग्रामपंचायतीकडील तीनशे कर्मचारी हे मनपाकडे पाच मे एकोणीसशे ब्याण्णव रोजीकडून वर्ग करण्यात आले. हे तीनशे कर्मचारी यांना सन दोन हजार तीन मध्ये शासन निर्णयास अनुसरून कायमपदी नियुक्त देण्यात आली. त्याप्रमाणे एकूण चौतीस कर्मचारी यांनी न्यायालयामध्ये सन दोन हजार तीन व दोन हजार बारा मध्ये पिटिशन दाखल करून त्यांना सन एकोणीसशे ब्याण्णव पासून कायम पदाचे फायदे देऊन एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार तीन या कालावधीचे संपूर्ण वेतन व तदनुषंगिक फायदे देण्याबाबत उच्च न्यायालयात पिटिशन दाखल करून मागणी केली होती. उच्च न्यायालयाने ही याचिका मंजूर करून पिटिशनर यांना पाच मे एकोणीसशे ब्याण्णव पासून कायम पदाचे सर्व फायदे व तर अनुषंगिक सर्व आर्थिक व इतर फायदे देण्याबाबत आदेश पारित केले होते. उच्च न्यायालयाच्या वरील आदेशाविरुद्ध सोलापूर महानगरपालिकेने सर्वोच्च न्यायालयात स्पेशल लिव्ह पिटिशन अपील दाखल केले होते. सदर अपिलामध्ये सोलापूर महानगरपालिकेमार्फत दाखल करण्यात आलेली कागदपत्रे व युक्तिवाद पाहता सर्वोच्च न्यायालयाने सदर ग्रामपंचायतीकडील कर्मचारी यांच्या नियुक्त्या एकोणीसशे ब्याण्णव मध्ये तात्पुरत्या व हंगामी स्वरूपात केल्याचे कागदपत्रांवरून स्पष्टपणे दिसून येत असल्याने या सर्व बाबीस अनुसरून पिटिशनर सोलापूर महानगरपालिका व सामनेवाला कर्मचारी यांनी दाखल केलेले संपूर्ण कागदपत्रे व उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा विचारात घेऊन संपूर्ण गुणतत्वावर तात्काळ निर्णय देण्याबाबत आदेश पारित करून उच्च न्यायालयाने यापूर्वी एकतीस जुलै दोन हजार तेरा रोजी दिलेला आदेश रद्द केला आहे. महानगरपालिकेतर्फे सर्वोच्च न्यायालयात ॲडव्होकेट सुहास कदम आणि ॲडव्होकेट विनय नवारे यांनी काम पाहिले. या प्रकरणी महापालिका विधी विभागाच्या विधान सल्लागार ॲडव्होकेट संध्या भाकरे आणि कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी आवश्यक ती माहिती दिली.